जर तुम्ही दहावी पास असाल आणि तुम्हाला सायकल चालवता येत असेल तर तुमच्यासाठी एकदम उत्तम सरकारी नोकरीची संधी आहे. या नोकरीसाठी तुम्हाला कुठलाही लिखित परीक्षा द्यावी लागणार नाही आणि थेट सेंट्रल गव्हर्नमेंटची नोकरी मिळणार आहे. शिवाय यात पगार सुद्धा चांगला मिळतो. त्यामुळे हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा आणि ज्यांना सायकल चालवता येते अशा सर्व मित्रमैत्रिणींना शेअर करा. ही भरती C B I C custom department मुंबईच्या वतीने जाहीर करण्यात आली आहे. या भरतीमध्ये पद असणार आहे हवालदार आणि यासाठी पुरुष व महिला दोघेही अर्ज करू शकतात. विशेष म्हणजे या भरतीचे अर्ज ऑफलाईन भरले जात आहेत, त्यामुळे स्पर्धा कमी राहण्याची शक्यता आहे, कारण खूप लोकांना याबद्दल माहितीच नाही. वयोमर्यादा अठरा ते सत्तावीस वर्ष ठेवण्यात आली आहे आणि निवड फक्त पीएसटी आणि पेट टेस्टवर आधारित असेल. शैक्षणिक पात्रता फक्त दहावी पास असावी आणि कोणत्याही स्पोर्टमध्ये स्पोर्ट्स सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे, जसे कबड्डी, क्रिकेट, हॉकी आणि इतर पासष्ट खेळांच्या यादीतील कुठलाही खेळ. शारीरिक पात्रतेत वॉकिंग टेस्ट देखील असते. पुरुष उमेदवारांना सोळाशे मीटर चालायचं असतं, तेही पंधरा मिनिटात आणि महिला उमेदवारांना एक किलोमीटर वीस मिनिटांत चालायचं असतं. फक्त एवढंच नाही तर तुम्हाला सायकल चालवता येणं आवश्यक आहे. यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख जुलै एकतीस आहे. जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर आम्हाला फॉलो करून कमेंट करा येस. लिंक तुमच्या मेसेजमध्ये पाठवली जाईल किंवा लिंक ही बायो आणि ब्रॉडकास्ट.